अहो, शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील प्रणिती शिंदेसाठी सभा घेतली. तिला एवढी देखील जाण राहिली नाही, हिला अक्कलच नाही मुळात. ही बेअकली माणसं आहे, ती गद्दार आहे ती. आणि या प्रणिती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजर खुपसलाय, हिला आता वेजा मुदलासाठी परतफेड करणार. आणि
सध्या ही भावना आहे सोलापुरातील ठाकरेंच्या प्रत्येक शिवसैनिकाची. तर झालंय नेमकं असं, सोलापूर दक्षिणमध्ये महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटानं अमर पाटील यांना उमेदवारी दिली होती. सगळं काही सुरळीत सुरू असतानाच आज ऐन मतदानाच्या दिवशीच सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांनी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा जाहीर केला आणि ठाकरेंची आणि महाविकास आघाडीचीच कोंडी केली. प्रणिती शिंदे यांच्या या निर्णयामुळे शिवसैनिक चांगलाच संतापलाय. ज्या ठाकरेंनी प्रणिती शिंदेंना निवडून आणण्यासाठी आजारी असताना देखील सभा घेतली, त्या गद्दार प्रणिती शिंदेंना याची कदर नाही का? आता प्रणिती शिंदेंना रस्त्यावर देखील फिरू देणार नाही असा ठाकरेंचा शिवसैनिक म्हणतोय.
गद्दार प्रणिती शिंदे यांनी शिवसैनिक सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केलाय. त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही, म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे, ताबडतोब ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी करा. नुसती ह्या गद्दार प्रणिती शिंदेची हकालपट्टी नाही, तर हिची काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब. अहो, हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते. अहो, शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली. अहो, आमचे उद्धव साहेब आजारी असताना यांनी उद्धव साहेबाचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी. आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील प्रणिती शिंदेसाठी सभा घेतली. तिला एवढी देखील जाण राहिली नाही, हिला अक्कलच नाही मुळात. ही बेअकली माणसं आहेत, ही गद्दार आहे ती. कारण या प्रणिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतलेली आहे, भाजपची हात मिळवणी केलेली आहे, म्हणून तिकडं खासदारकीला भाजपनं तिला मदत केली, म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. आणि पण आम्हाला काय फरक पडत नाही, आमचा उमेदवार तर निवडून येणार, त्यात वादच नाही. मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे मागणं आहे आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे, या काँग्रेसवाल्याला जवाय तवा ह्याला ठेचून काढलं पाहिजे. यांना आपण सहनशीलता घेतली, ह्यांना वाटत असेल की आपण महागार घेतोय. ए, तुम्हाला सांगतोय प्रणिती शिंदे, तुलाच काय तुझ्या बापाला देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही. आणि या प्रणिती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजर खुपसलाय, हिला आता वेजा मुदलासाठी परतफेड करणार. आणि प्रणिती शिंदे जर दम आहे ना, इथनं पुढे हिच्या ह्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरूनच दावा. प्रणिती शिंदे जिथं जिथं दिसेल तिथं तिच्या गाडी अडवून तिची फोडतोड केल्याशिवाय आता.